बाळापूर येथील श्रीमती धनाबाई मा व उच्च महाविद्यालयामध्ये सायबर सुरक्षाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी अकोला येथील शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश साबू आणि समन्वयक डॉक्टर दीप्ती पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुमित सपकाळ व यश भालेराव या विद्यार्थ्यांनी सायबर सुरक्षा विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा म्हणजे काय, सायबर क्राईमचे प्रकार, सोशल मीडियाचा वाढता वापर व त्यातून होणाऱ्या फसवणुका, ऑनलाईन खरेदीतील धोके व फसवणूक, नवनवीन मोबाईल ॲप्समधील धोके, फेसबुक अकाउंट हॅकिंग व त्यापासून बचाव, फेक वेबसाईट्स कशा ओळखाव्यात, A T M, password, O T P व फसवे लिंक्सपासून सावध राहण्याचे उपाय याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य जी एम सोळंके सर होते, तर उपस्थित उपप्राचार्य के पी पाटील सर, शिक्षक पवार sir, Titur sir, Upadhye sir, Thorave sir, कृ उगले मॅडम, वानखडे तसेच सर्व शिक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. ही कार्यशाळा क्विक हेल्प फाउंडेशन पुणे आणि महाराष्ट्र सायबर सेल मुंबई यांच्या सहयोगाने आयोजित करण्यात आली होती. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.